रोटरी क्लब ऑफ अहमदनगर इंटिग्रिटीच्या वतीने मार्कंडेय विद्यालयास आदर्श विद्यालय पुरस्कार प्रदान. रविवारी आठ सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता रोटरी क्लब ऑफ अहमदनगर इंटीग्रीटी यांच्या वतीने मार्कंडेय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, गांधी मैदान, अहमदनगर या विद्यालयाला आदर्श विद्यालय पुरस्कार आणि विद्यालयातील गणित आणि विज्ञानाच्या ज्येष्ठ अध्यापिका सौ जयश्री साळुंके मॅडम यांना विद्याभूषण पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार माजी सहशिक्षण आयुक्त, महाराष्ट्र शासन आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर रोटरी क्लबचे दिनकर टेमकर, रयत शिक्षण संकुल श्रीरामपूरचे चेअरमन श्रीमती मीनाताई जगधने यांच्या हस्ते आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक अशोक कडूस आणि शिक्षणाधिकारी बाळासाहेब बुगे तसेच बी जे पी युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या उपस्थितीत देण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ऑफ अहमदनगर इंटिग्रिटीचे सर्व पदाधिकारी आणि संदीपन अकॅडमीचे डॉक्टर के बालराजू उपस्थित होते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.